श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी अगदी मनापासून स्वागत करत आहे. हनुमान जन्मोत्सव, पौर्णिमा व शनिवारचा योग फक्त एक करा. यंदा हनुमान जन्मोत्सव अतिशय खास ठरणार आहे, कारण पौर्णिमा आणि शनिवारचा एकत्र योग आलेला आहे आणि हा योग खूप दुर्मिळ आणि प्रभावी मानला जातो. चला तर मग या खास योगाचे महत्त्व काय, कोणते उपाय या दिवशी करावेत, कोणती कामे या दिवशी करावीत आणि काय टाळायचं याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हनुमान जन्मोत्सव शनिवारी बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. हनुमान जन्मोत्सव चैत्र पौर्णिमेपासून सुरू होतो आणि वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षाच्या दहाव्या दिवशी संपतो. मात्र यंदाचा हनुमान जन्मोत्सव हा खास असणार आहे, कारण या दिवशी अत्यंत खास आणि शुभ योगायोग घडत आहेत. हे शुभ योगायोग कोणते, तिथी काय, पूजेचा शुभमुहूर्त काय आणि योग्य पूजा पद्धत आपण जाणून घेणार आहोत. तर शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होते आहे. ही पौर्णिमा तिथी तेरा एप्रिल रोजी म्हणजे रविवारी पहाटे पाच वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. मात्र उदय तिथीनुसार हनुमान जयंती बारा एप्रिल रोजी साजरी करण्यात येणार आहे. हा दिवस शनिवार आहे. या दिवशी हस्त नक्षत्र संध्याकाळी सहा वाजून आठ मिनिटांपर्यंत असणार आहे. हा शुभ योग योगायोग असणार आहे. हनुमान पूजेचा शुभ मुहूर्त काय, तर या दिवशी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांपासून दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी अमृतकाळ मुहूर्त सकाळी अकरा वाजून तेवीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून अकरा मिनिटांच्या दरम्यान असेल. शिवाय या दिवशी संध्याकाळी गोरज मुहूर्त सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते सात वाजून सहा मिनिटांच्या दरम्यान असेल. संध्या मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सात वाजून बावन्न मिनिटांच्या दरम्यान असेल. याच दिवशी निषदकाल मुहूर्त मध्यरात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते रात्री बारा चव्वेचाळीस मिनिटांच्या दरम्यान असेल. त्याचबरोबर सकाळच्या पूजेचा मुहूर्त सात पस्तीस पासून ते नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत आहे आणि संध्याकाळी पूजेचा मुहूर्त सहा पंचेचाळीसपासून ते रात्री आठ वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. तर अशा पद्धतीने बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हे शुभ मुहूर्त असणार आहेत. आता या दिवशी कोणती गोष्ट आवर्जून करावी हे बघूयात आणि पूजेची पद्धतही बघूयात. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी स्नान करून ध्यान केल्यानंतर उपाय करण्याची आणि पूजेची तयार करण्याचा संकल्प घ्यावा.
हनुमानजींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर लाल किंवा पिवळ्या कपड्याने झाकलेल्या पाटावर किंवा चौरंगावर ठेवावी. मूर्तीला स्नान घालावे. फोटो असेल तर तो पूर्णपणे स्वच्छ पुसून घ्यावा. त्यानंतर धूप आणि दिवे लावून पूजा करावी. हनुमानजींना तुपाचा दिवा लावावा. हनुमानजींना अनामिका बोटाने टिळा लावावा. शेंदूर अर्पित करावा. सुगंधी चंदन लावावे. नंतर त्यांना हार, फुले अर्पण करावी. जर तुम्हाला मूर्तीला अभिषेक करायचा असेल तर कच्चे दूध, दही, तूप, मध, साखर म्हणजेच पंचामृताने अभिषेक करावा आणि त्यानंतरच पूजा करावी. पंचोपचार पूजा व्यवस्थित केल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात मीठ, मिरची आणि तेल वापरले जात नाही, त्यामुळे आपण नैवेद्यात गूळ आणि हरभरा नक्की द्यावा. याशिवाय केसर, बुंदीचे लाडू, बेसनाचे लाडू, चुरमा, मालपुवा किंवा मलाईचे पदार्थ आपण अर्पण करू शकतो. शेवटी हनुमानजींना प्रार्थना करावी आणि त्यांची आरती करावी. त्यांची आरती केल्यानंतर पुन्हा नैवेद्य अर्पण करावा आणि शेवटी तो प्रसाद म्हणून वाटावा. तर अशा पद्धतीने आपण हनुमान जन्मोत्सव साजरा करू शकतो आणि त्यांची विधिवत पूजा करू शकतो. आता या दिवशी चांगलं काय घडू शकतं ते बघूयात. शनीची साडेसाती किंवा प्रतिकूल दशा असलेल्या लोकांसाठी हा दिवस एक खूप चांगली संधी देणारा ठरू शकतो. त्यासाठी हनुमंताचं नाव घेतलं पाहिजे. म्हणजे अनेक अडथळे, कोर्ट कचेऱ्या, नोकरीतील अडथळे आणि अनेक समस्या दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते असं सांगितलं जातंय. त्याचसोबत मानसिक शांतता, आत्मविश्वास आणि घरातील वादविवादसुद्धा यामुळे मिटू शकतात. मग या योगात नक्की काय करावं? शनिवारी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि हनुमान मंदिरात आवर्जून जावं. तिथे नारळ, फूल, लाल गंध, गूळ, चणे आणि सिंदूर अर्पण करावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हनुमान चालिसा कमीत कमी सात वेळा म्हणावी. शक्य असल्यास बजरंग बाण किंवा हनुमान अष्टकम देखील वाचावं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शनिवारी आल्यानं हनुमानजींच्या चरणी दीप ला आवर्जून लावावा. विशेषतः या दिवशी सरसोच्या तेलाचा म्हणजे मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, वस्त्र किंवा पैसे दान करावेत. आपण या दिवशी एक व्रतसुद्धा ठेवू शकतो. वाटल्यास आपण या दिवशी अनेक प्रकारचे संकल्पसुद्धा ठेवू शकतो, मात्र ते पूर्ण कसोटीने पार करावे. थोडक्यात सांगायचे झाले तर हनुमान जन्मोत्सव असतोच शुभ, पण त्याच दिवशी जर शनिवार आला तर तो दिवस सिद्धी आणि संरक्षण मिळण्याचा सोनेरी मुहूर्तसुद्धा असतो. जो या दिवशी श्रद्धेनं भक्ती करतो त्यांचं रक्षण स्वतः बजरंगबली करतात आणि त्यांची काळजी बजरंगबली घेतात, त्यांचे काहीच बिघडत नाही.
असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता या दिवशी करायची सर्वात महत्त्वाची एक गोष्ट नक्की बघूयात. कर्जमुक्ती आणि इच्छापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी आणि उपयुक्त ठरू शकेल असा हा उपाय आहे, जो सहज करता येईल. हा उपाय पारंपरिक आहे व अनेकांना लाभदायी ठरलेला आहे. हा उपाय कोणता, हा कसा करायचा आणि यासाठी योग्य दिशाही आवश्यक आहे. बघूया. शनिवार हनुमान जन्मोत्सवाचा दिवस आहे. सकाळी नऊ ते बाराच्या दरम्यान किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी आपण पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावं. स्नान करून लाल वस्त्र धारण करावं. उपवासाच्या संकल्पनेनं हनुमानजींच्या पूजेस बसावं. हनुमानजींची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवून पूजन करावं. दिवा लावून नारळ अर्पण करावा. एका पात्रात गूळ, चणे आणि तिळाचे तेल एकत्र करून हे मिश्रण हनुमानजींच्या पायाशी ठेवून प्रार्थना करावी. हे मारुतीराया, माझ्या जीवनातील कर्जाचा भार कमी करा, माझ्या इच्छांची पूर्ती करा. मी तुमच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवते. यानंतर हनुमान चालिसा किंवा बजरंग बाण एकदा किंवा सात वेळा तरी म्हणावं. शक्य असल्यास ओम हन हनुमंते नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. पूजा झाल्यानंतर गूळ, चणे, तेलाचे ते पात्र जवळच्या हनुमान मंदिरात नेऊन झाडाखाली ठेवावे. तेथील गरजू व्यक्तींना ते दान म्हणून आपण देऊ शकतो. अशा पद्धतीने आपण हनुमान जन्मोत्सवापासून फक्त तीन शनिवार हा उपाय सुरू ठेवावा. यामुळे कर्जाचा भार कमी होतो आणि नवीन कामं मार्गी लागतात, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. हा उपाय तुम्ही करून पाहू शकता आणि त्यांचे चमत्कारिक लाभ नक्कीच अनुभवू शकता. आता या उपायाचे फायदे काय, तर यामुळे आर्थिक समस्या दूर होतात, कर्जफेडीचे मार्ग मोकळे होतात, बिघडलेली कामे सुरू होतात आणि शनिदोषसुद्धा शांत होतो. मन स्थिर राहतं आणि इच्छापूर्तीचे मार्ग मोकळे होतात. तर मंडळी, हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी शनिवार आहे, पौर्णिमा आहे आणि हा एक योगायोग आहे. त्यामुळे तुम्ही ही एक गोष्ट आवर्जून करू शकता. या संधीचा फायदासुद्धा नक्कीच घेऊ शकता. शिवाय या उपायासोबतच जर आपण दर मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसाचे पठण केले आणि पिंपळाच्या झाडाला दिवा लावण्याची सवय लावली तर परिणाम अधिक लवकर आणि ठोस दिसू लागतो, असेही सांगितले जाते. तर मंडळी, यंदा हनुमान जन्मोत्सवाला अनेक शुभ योगायोग निर्माण होत आहेत. यामुळे तुम्ही हे चमत्कारिक अनुभव नक्कीच घेऊ शकता. मंडळी, हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी अशा प्रकारचे काही उपाय केलेत का आणि तुम्हाला त्याचे काय लाभ झालेत ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.